किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या माझ्या सर्व रसिक श्रोत्यांना राहुल आत्रामचा नमस्कार. श्रोतो, जशी जशी प्रगती होत आहे तसं तसं तंत्रज्ञान बदलत आहे. नवीन उपाययोजना, शेती करण्याची पद्धत आणि तांत्रिक युग या सर्व गोष्टींचा चौही बाजूंनी आपण अभ्यास केला, विचार केला तर आज शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केले जात आहेत. या प्रयोगाच्या दृष्टिकोनातून आपल्या शेतीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं घेता येईल आणि ते उत्पन्न घेण्यासाठी कोणत्या गोष्टींचा आपण वापर केला पाहिजे, उपयोग केला पाहिजे, जेणेकरून आपल्या शेतीचं आयुष्य वाढेल आणि त्या शेतीचा ऱ्हास न होता ती शेती येणाऱ्या पिढीपर्यंतही त्या स्थितीमध्ये उपलब्ध राहील. अशा अनेक गोष्टींचा विचार आज आपल्याला आपल्या याच्या परिस्थितीनुसार करावा लागेल. आपण म्हणतो की गाव बदललं तर माती बदलते, बोलीभाषा बदलते, माणूस बदलतो, अशा अनेक गोष्टी आहे. पर्यावरण आहे, हवामान आहे, अशा अनेक गोष्टींचा परिणाम आपल्या शेतीवर होत असतो. आज आपण आपल्या आकाशवाणीच्या माध्यमातून नेहमी शेतीबद्दल विचार करत असताना, अभ्यास करत असताना विषयाच्या अनुषंगाने आपण त्या तज्ज्ञ व्यक्तींना, अभ्यासू व्यक्तींना आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये बोलवत असतो आणि त्याच दृष्टिकोनातून आपण त्या विषयाच्या अनुषंगानं त्या आपल्या शेतीसाठी काय उपयुक्त आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करीत असतो. विशेष म्हणजे आज आपण आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर प्रवीण चव्हाण सर यांना बोलवलेलं आहे. ते कृषी विज्ञान केंद्र सगरोळी इथे शास्त्रज्ञ आणि कृषी विस्तार या अनुषंगाने कार्यरत आहेत आणि जवळपास सर एक दहा बारा वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. अभ्यासू दृष्टिकोनातून जर विचार केला तर सरांचा आतापर्यंतचा हा विश्वास राहिलेला आहे की आपण जर नियोजनबद्ध पद्धतीने शेतीमध्ये योग्य पद्धतीने जर सर्व गोष्टींचा अभ्यासपूर्ण उपयोग करून शेती केली तर नक्की शेतीचं उत्पादन वाढतो आणि शेतीच्या माध्यमातून चांगलं उत्पन्न आपल्याला घेता येते. आज आपल्या आकाशवाणीच्या माध्यमातून आपण जो विषय निवडलेला आहे या संवादासाठी किंवा चर्चेसाठी तो आहे रासायनिक खतांचा जैविक खतांचा पर्याय आणि पर्यावरणाला समतोल शेतीचा नफा. एकंदरीत शेतीमध्ये होणारी दैनंदिन जडणघडण आहे, पर्यावरणाचा त्याच्यावर होणारा परिणाम आहे, हवामान, अशा अनेक गोष्टी यासाठी कुठेतरी कारणीभूत आहे आणि या सर्व गोष्टींचा सफल पद्धतीने अभ्यास करण्यासाठी, त्याला समस्याला तोंड देण्यासाठी आपण चव्हाण सरांशी आता संवाद साधणार आहोत. तर डॉक्टर प्रवीण चव्हाण सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत, नमस्कार.
नमस्कार सर.
चव्हाण सर, मी जसं म्हटलंय की सध्या आपण पाहिलं की एकविसावे शतक आहे, तांत्रिक युग आहे, पर्यावरण, हवामान या सर्व गोष्टी कुठेतरी आपल्या शेतीला पोषक वातावरण देण्यासाठी कमी पडत आहे किंवा त्या पद्धतीनं पाहिजे तसं वातावरण आपल्याला मिळत नाही. एकंदरीत रासायनिक खतांचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय आणि कुठेतरी रसायन मिश्रित अन्न आपण शेतीच्या माध्यमातून निर्माण करतोय, ते कुठेतरी आपल्याला हानिकारक असे म्हणायला हरकत. एकंदरीत विषयाच्या अनुषंगाने मला एक सांगा की रासायनिक खतांचा जो जैविक खतांचा पर्याय आपण सांगताय की पर्यावरणाचा समतोल शेतीसाठी नफादायक आहे, तर हा विषय निवडण्याचं कारण काय तुमचं?
सुरुवातीला मी एवढं सांगेल की कसं आहे की आज आपण बघतो जवळजवळ सर्व निसर्गाचा जो समतोल आहे तो मानवनिर्मित सर्व गोष्टींमुळे बिघडलेला आहे.
बरोबर.
आणि याच्यामुळे आपण बघतोय की वारंवार पावसाळ्याच्या सीझनमध्ये महापूर येणं, किंवा मग त्याच्यानंतर कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, या सर्वांच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर शेतीचं जे काही अवलंबित्व निसर्गावरती आहे ते कुठेतरी धोक्यात आपल्याला दिसत आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्याचं शेतीचं उत्पन्न कमी होत आहे.
बरोबर, बरोबर,
मग आपण जर एक सारासार विचार ह्या सर्व गोष्टींचा घेतला तर आपल्याला कुठेतरी लक्षात येतं की आपण कुठेतरी नैसर्गिक पद्धतींकडे, रासायनिक सोडून थोडंसं जैविक पद्धतींकडे जर वळलो, जी आपली जी माती आहे, जे रासायनिक खतांचा वापर अतोनात वापर करून जे आपण जिचं आरोग्य बिघडवलेलं आहे तिला कुठेतरी एका जिवंत स्वरूपामध्ये आणता येईल, जेणेकरून शेती आपल्याला आज जी करायची आहे ती आपण आजच्या पुरता विचार मर्यादित न ठेवता येणाऱ्या पिढ्यांसाठी सुद्धा आपल्याला शेती मागे सोडायची आहे, जेणेकरून त्यांचं देखील त्याच्यावरती उपजीविका व्हावी या उद्देशाने आपल्याला एकंदरीत याचा विचार करणं आवश्यक आहे.
बरोबर, उदरनिर्वाह उदा
म्हणून मला कुठेतरी असं वाटतं की आता आपण थोडंसं रासायनिक, मी असं एकदम म्हणणार नाही की तुम्ही लगेच रासायनिक सोडा आणि जैविककडे वळा, पण त्याच्या पद्धती असतात.
बरोबर.
हळूहळू आपण जर रासायनिक कडून जैविककडे जायचं ठरवलं तर एक थोड्या प्रमाणामध्ये सुरुवात केली तर मला वाटतं निश्चितच आपण ते जे आपलं टार्गेट आहे ते आपण लवकर मिळू शकतो.
सर, आपण असं बघतोय की आपले जे बडे बुजुर्ग होते, जे म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतोय, कारण भारतीय संस्कृती शेतीप्रधान संस्कृती आहे आणि आपला भारताच्या बाहेर आपली ओळख जी आहे हे कृषीप्रधान देश म्हणून आहे, बरोबर.
हम्म अगदी बरोबर. हा हो. हम्म
आजही आपण एकविसव्या शतकामध्ये असलो, बावीसव्या शतकामध्ये, या हजार वर्षानंतरही आपली जी ओळख राहणार ती हीच राहील, कारण संस्कृती, भाषा आणि आपली जी निसर्गरम्य जगण्याची जी पद्धत आहे ही शेतीशी आणि मातीशी जुळलेली आहे.
हम्म हम्म ती हीच राहील. हा हम्म हम्म
जे नातं आहे आपलं घट्ट ते मातीशी जुळलेलं आहे, त्यामुळे आपण त्याच्याशी विलुप्त होऊ शकत नाही, वेगळं होऊ शकत नाही, बरोबर ना.
अगदी बरोबर. हो, नाही होऊ शकत. हा
तर अशाच पद्धतीचं कुठेतरी एक आपला जो ऋणानुबंध असतो किंवा मग आपला संबंध असतो हे कुठेतरी आपल्या शेतीशी जिव्हाळा असं असतो.
हम्म हम्म असायला पाहिजे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट की रासायनिक खतांचा आणि जैविक खतांचे जे आपण सांगितलं, तर रासायनिक खतं नेमकं आणि जैविक खतं म्हणजे नेमकं काय आपण त्याच्यामध्ये विपर्यास सांगू शकता?
हम्म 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 बघा, रासायनिक खतं ज्याच्यामध्ये आपल्याला शब्दावरूनच समजते की याच्यामध्ये रसायनांचा वापर, आणि जेव्हा आपण जैविक हा शब्द वापरतो तेव्हा कुठेतरी त्याच्यामध्ये जीव हा शब्दाचा उल्लेख होतो.
रसायन आहे, हा बरोबर बरोबर.
रासायनिक म्हटलं म्हणजे आपण केमिकल्सचा वापर आला, रसायनांचा वापर आला, आणि तुम्ही स्वतःच्या आयुष्यातही समजा विचार केला तर आपण एक रासायनिक पद्धतीने जे आपण ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतो ते किती घेऊ शकतो आपण, त्याचे पण दुष्परिणाम आहेत.
हम्म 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 बरोबर आहे, परिणाम आहेत.
मग ही जी शेती आहे, ही जी माती आहे, ती आपल्याला जर बोलून सांगू शकत नाही तर याचा अर्थ असं नाही की आपण कितीही केमिकल त्याच्यात टाकावं.
हम्म हम्म बरोबर बरोबर.
आपण कुठेतरी ते एक लेवल आपल्याला ओळखायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये एक समतोल आपल्याला राखता आला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
कारण माती जिवंत असणं किंवा मातीमध्ये जे आपण म्हणतो की जास्त उत्पन्न येणं, याच्यासाठी मातीमध्ये सूक्ष्मजीवांचा वावर हा अत्यंत आवश्यक असतो.
आवश्यक आहे.
आणि त्याच्यासाठीच म्हणून आपण आज काय म्हणतोय की जे रासायनिक खते आहेत त्यांच्या जागी आपण हळूहळू का होईना जैविक खतांचा वापर जर वाढवला तर काय होईल की मातीमध्ये असणारे जे जीवाणू आहेत ते सजीव राहतील, ते जिवंत राहतील आणि मातीमध्ये होणाऱ्या ऍक्टिव्हिटीज जास्त होतील.
हं. हं.
या प्रमाणामध्ये माती जिवंत राहील आणि आपल्याला मातीमध्ये जी सुपीकता पाहिजे ती आपल्याला टिकवता येईल.
अच्छा.
आता याचा सरळ समजा आपण जर संबंध आपल्या आयुष्याशी लावला तर जसं आपण होमिओपॅथी म्हणतो की होमिओपॅथीमध्ये आपण जे औषधं घेतो ते औषधं आपल्याला लॉंग टर्म मध्ये त्याचा काही आपल्याला दुष्परिणाम नाही, परंतु फायदा नक्कीच आहे.
बरोबर. हं. हं. हं.
मग हे जैविक खतांचंही असंच आहे.
अच्छा.
मग आपण जर थोडंसं जैविक, थोडंसं रासायनिक, असं थोडंसं एकात्मिक जर नियंत्रण केलं तर मला वाटतं जमिनीचा आपण जो अंश आहे, जमिनीचा जो जिवंतपणा आहे तो टिकून ठेवू शकतो, सुपीकता टिकवता येईल.
हं. पहा सर, एकंदरीत एक एक जनरल उदाहरण खूप छान दिलं आपण की ॲलोपॅथीचे औषध किंवा होमिओपॅथी औषध हळूहळू आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो, पण रिझल्ट पॉझिटिव्ह येतो, बरोबर ना?
येतो येतो.
तर त्याच कुठेतरी गुणधर्माला धरून आपण शेतीच्या माध्यमातून देखील आपण अभ्यास केला तर एक पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्याला भेटू शकते.
हम्म
एकंदरीत सर, आपण असे बघतोय की सेंद्रिय शेती आणि रासायनिक शेती असे दोन प्रकार आपण सर पकडले किंवा हा नैसर्गिक शेती म्हणूया, कारण पहिल्यापासून निसर्ग नैसर्गिक शेती होत होती.
हम्म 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 एक नैसर्गिक शेती पण आपण त्यात ऍड करूयात. हं हो.
कारण पहिले काही आपल्याकडे ट्रॅक्टर नव्हते, काही गोष्टी नव्हत्या, आता आपण निसर्ग नैसर्गिक शेती करायचो.
हम्म हो.
आणि आजही आपण बघतो की खेड्यापाड्यामध्ये, जंगलामध्ये आताही नैसर्गिक शेतीचे प्रमाण आहे.
आहे.
परिपूर्णरित्या आपण असं म्हणू शकत नाही की तिथं बदल झालेला आहे. हे एक चित्र आपल्याकडे आहे.
नाही, बरोबर आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट बोलत असताना सर मला एक सांगा की जसं रासायनिक खतांचा आपण मोठ्या प्रमाणात उपयोग करतो, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की जमिनीची पोत बिघडते, ज्या पद्धतीने आपल्या मातीमध्ये ओलावा राहिला पाहिजे किंवा ज्यामध्ये सूक्ष्म जीवाणूचं आपण म्हटलं आणि पोषक द्रव्य जे आपल्याला भेटलं पाहिजे ते भेटत नाही.
हो. हम्म हम्म हम्म
तर माझा प्रश्न असा आहे की रासायनिक खतांचा जेव्हा वापर करतो शेतीमध्ये, त्याचा कुठेतरी आपण जे पाणी देतो आपल्या पिकांना त्याच्यावरही परिणाम होत असेल, फुलांवर झाडांवर होत असेल, तर हा परिणाम कोणत्या पद्धतीने होऊ शकतो आणि हे टाळण्यासाठी काय करावं असं वाटतं आपल्याला?
हो, अगदी होतोच. हो. आता बघा, जसं मी मगाशी म्हणालो की रासायनिक खते याच्यामध्ये रसायनांचा वापर असतो आणि रसायनांचा वापर हा जसा जमिनीसाठी आहे, त्या जमिनीतून आपण जे आपल्यासाठी अन्नधान्य निर्माण करणार आहोत त्याच्यावरतीही त्याचा परिणाम होतो.
बरोबर. हम्म. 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 बरोबर. हम्म.
आज आपण भाजीपाला वगैरे आपण बाजारामधून विकत आणतो, आणल्यानंतर आपण बघतो की त्याच्यावरती एक पांढऱ्या कलरची एक लेअर आपल्याला दिसते.
बरोबर. हम्म.
बऱ्याच ठिकाणी भाजीपाल्यामध्ये इन्सेक्टिसाइडचा स्प्रे केल्यामुळे सुद्धा तिथे काहीतरी वेगळ्या पद्धतीचा असा डाग दिसतो.
हम्म. हम्म. बरोबर.
आता नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला भाजीपाला असेल किंवा अन्नधान्य असेल याच्यात आणि त्या तशा पद्धतीने रासायनिक पद्धतीने वापरलेला भाजीपाला असेल, या दोघांच्या चवीमध्ये देखील अतोनात फरक असतो.
रासायनिक पद्धतीने. हम्म. हम्म. बिलकुल बिलकुल.
आणि मी जे अगोदर म्हणत होतो की रासायनिक खतांचा वापर जमिनीत जसं करतोय आपण, जमीन जशी आपली दिवसेंदिवस पडीक होत चाललेली आहे किंवा क्षार जमिनीमध्ये जमा होत आहेत, अगदी तशाच प्रकारे त्याचा जो रेसिड्यू आहे त्या पिकांसोबत आलेला तो आपल्या आहारामध्ये जातोय.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आज आपण जर बघितलं आपलं आयुष्यमान कमी झालेलं आहे. आपलं आयुष्यमान अगोदर जे भारतामध्ये आपण ऐंशी नव्वद शंभर वर्ष लोक जगत होते ते आता साठ वर्षांवर येऊन ठेपलेलं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर. हां.
याचं मुख्य कारण म्हणजे काय की आपल्याला आता विष पचवण्याची आपल्यामध्ये ती शक्ती आलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि आपल्यामध्ये त्या केमिकलचं कुठेतरी आपल्या शरीरामध्ये ती भडीमार झाले, अर्थातच झालेलं आहे.
भडीमार झालेला आहे. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही फळं म्हणू नका, भाजीपाला म्हणू नका, धान्य म्हणू नका, प्रत्येक गोष्टींमध्ये तुम्हाला केमिकलचा वापर हा दिसतोच.
बिलकुल बिलकुल.
मग यामुळे काय होतं की आपण केमिकलच जणू खातोय काय अशा प्रकारचा एक परिस्थिती आपल्यासमोर निर्माण झाली.
परिस्थिती निर्माण झालेली आहे. बिलकुल बिलकुल.
त्यामुळे आपल्याला जी इम्युनिटी पाहिजे त्या पद्धतीची मिळत नाही.
हम्म
आपल्याला वारंवार आजार होतात, आपण तेवढे स्ट्रॉंग नाही आहोत, आपल्याला वारंवार हॉस्पिटलमध्ये जावं लागतं.
हम्म बरोबर. हम्म हम्म
या सगळ्या ज्या गोष्टी होतात ना, ह्याचा सगळ्याचा परिणाम जो आहे रासायनिक खतांच्या मार्फत होतो.
बर.
दुसरा एक महत्वाचा परिणाम रासायनिक खतांचा असा, तुम्ही मागे ऐकलं असेल की बुलढाणामध्ये एक केस झाली होती की युरियाच्या अतिप्रमाणामुळे, आता युरिया कसा आहे तो पाण्यामध्ये विरघळून जातो, विरघळून गेल्यामुळे युरिया लीच आउट होतो खाली, मग तुमचे जे पिण्याचे पाण्याचे जे स्रोत असतात त्याच्यामध्ये पण तो जातो.
हम्म बरोबर. हम्म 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 बरोबर.
मग आता गावखेड्यांमध्ये काय होतं, लोकांकडे आता सगळीकडेच वॉटर प्युरिफिकेशन असेल असं नाही, त्यामुळे ते जे विहिरीतलं पाणी घेतात किंवा कुठलंही पाणी ते घेतात, त्या पाण्यामुळे आंघोळ करताना तुम्ही मागे ऐकलं असेल की बऱ्याच लोकांचे टक्कल पडले होते.
हम्म असं नाही आहे. हम्म हा हा केस गळती, हा हा प्रकार
केस गळती, हा केस गळती एवढ्या प्रमाणात झाली की टक्कल पडायला लागले.
टक्कल पडायला लागले.
आणि त्यानंतर एका संस्थेने त्याचा अहवाल अभ्यास केल्यानंतर असं सिद्ध झालं की याचं मूळ कारण युरियाचा अतिवापर झाल्यामुळे या ठिकाणी असं झालं.
अभ्यास केला, वापर. हम्म
हे एक उदाहरण मी सांगितलं.
हम्म
याचे तुम्हाला जर खूप जास्त उदाहरण हवे असेल तर तुम्ही पंजाब राज्याचं उदाहरण घेऊ शकता. पंजाबमध्ये अतिवापरामुळे जमिनी पूर्ण क्षारमय झालेल्या आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे पंजाब जे गव्हाचं कोठार होतं तिथे आता गहू होत नाही, तिथे आपल्याला तांदळाकडे वळावं लागलं.
बरोबर, खरी गोष्ट आहे. हम्म हम्म बरोबर.
का? कारण पाणी साचायला लागलं, क्षार साचायला लागले.
हम्म
हा जो बदल आहे जमिनीला तर पडित करतो आणि
इतर गोष्टीवर त्याचा प्रभाव पडतोच का?
प्रत्यक्षपणे माणसाला ते तर भोगावंच लागतं, कारण त्याच्यातून येणारं सगळं आपल्याला सेवन करायचं आहे.
बरोबर आहे. बरोबर बरोबर आहे.
तर ही अशा एकंदरीत पद्धतीने आपल्यावरती त्याचा परिणाम होत असतो.
ओके. एकंदरीत सर असं म्हणता येईल की जमिनीतील उपयुक्त जीवाणू मरतात आपण जर रसायनाचा वापर केला आणि दीर्घ वापर केल्यामुळे जमिनीचे तर पोत बिघडते, पण त्याचा दुष्परिणाम आपल्या आरोग्याला भोगावा लागतो.
हा बिघड. हम्म. आणि रासायनिक खतांचं कसं आहे की केमिकल्स असल्यामुळे ते जर तुम्ही जैविक जे मित्र कीटक असतात किंवा जे जीवाणू मित्र जीवाणू असतात जे जमिनीसाठी आवश्यक आहेत, यांच्यावरती तुम्ही केमिकल सोडल्यानंतर ते जगणार नाही.
हम्म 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 आवश्यक आहे. हा हा हम्म बरोबर, जगणार नाही.
आणि त्यांचा जर तिथे नायनाट झाला असेल तर अर्थातच तुमच्या जमिनीमध्ये कुठली जी सक्रिय ऍक्टिव्हिटी आपण जे म्हणतो ते होणारच नाही.
हम्म अर्थात बरोबर. हम्म बरोबर. सर, एकंदरीत आपण असे बघतो की रासायनिक खतांचा वापर थांबून जर जैविक खताकडे आपल्याला वळता येत असेल तर ते कशा पद्धतीने आपण वळू शकतो आणि काय केलं पाहिजे नियोजन?
आता याच्यामध्ये कसं आहे, मी जसं सुरुवातीला सांगितलं की कुठल्याही गोष्टीला एकदम आपण बदलू शकत नाही, त्यामुळे याचा बदल हळूहळू करणं अपेक्षित आहे.
बरोबर बरोबर. हम्म
जसं आता आपण बघतो की रासायनिक खतांमध्ये जसं युरिया वगैरे हे जे आहेत, याला पर्यायी खते म्हणून आपल्याला जर उपलब्ध जर करून घ्यायचे असतील तर आपल्याकडे शेणखत आहे, आता शेणखताचं तुम्ही म्हणाल तर जनावरांची संख्या पण कमी झाली आहे.
हम्म हम्म बरोबर.
कुठेतरी आपण जे बॅलन्स बिघडवलेलं आहे त्याला आपल्याला परत पूर्ववत करणं आवश्यक आहे.
हम्म. बरोबर आहे.
मग आपल्याला शेणखत आहे किंवा मग आपल्याला जे जैविक काही आपण कीटकनाशक आहेत, बुरशीनाशक आहेत यांचा वापर करू शकतो.
हम्म.
उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या कृषी विज्ञान केंद्रातर्फे आम्ही काही जैविक औषधं शेतकऱ्यांना देतो, ज्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा नावाची बुरशी आहे, बिवेरिया आहे, मेटारायझम आहे.
बरं. बरोबर. हां. हम्म. हम्म.
ह्या आम्ही नैसर्गिक पद्धतीने कसं वापरता येईल आणि याच्यामुळे जमिनीमध्ये जे जीवाणू आहेत यांना कसा, आता मेटारायझम आपण हे जर म्हटलं, या सगळ्या जमिनीत वाढणाऱ्या बुरशी आहेत आणि या पोषक आहेत जमिनीसाठी, आवश्यक आहे.
हम्म. बरोबर गोष्टी आवश्यक आहे आणि पोषकता आहे ना, आवश्यक आहे.
ह्या आम्ही अगदी स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून देतो, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या मिळाव्यात आणि अत्यंत उच्च दर्जाच्या उपलब्ध करून देतो.
हं. हं. हं.
नंतर निंबोळी अर्क आहे, जीवामृत आहे, बीजामृत आहे, असे जे भरपूर नैसर्गिक आपण त्याला अस्त्र म्हणतो ह्या पद्धतीने तयार करतो.
बरोबर. हं. हं, हं.
याचा वापर करून देखील आपण जमिनीची पोषकता चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो.
बरं.
पण कुठेतरी याचा समतोल आपल्याला साधणं आवश्यक आहे.
साधन आवश्यक आहे. बरं, जसं तुम्ही सांगितलं की जैविक खत म्हणजे काय, त्याचे फायदे आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांना आपण असं बघतोय की एखादी गोष्ट करायची म्हणलं तर त्याचा इत्थंभूत अभ्यास होणं गरजेचं आहे.
अगदी
एखादी शेतकऱ्यांनी तो प्रयोग केला म्हणून मी केलाच पाहिजे, तसा जो सफल होईलच असे म्हणता येत नाही, कारण प्रत्येक शेतकऱ्यांची जमीन वेगळी असते, माती परीक्षण केल्याशिवाय काही होऊ शकत नाही.
कदा बरोबर.
कारण असंही म्हणतोय आपण की शेताला शेत लागलेलं आहे, पण दोघांच्या शेतीमधले मातीचं परीक्षण केलं तर वेगळे होऊ शकतं. तर मला एक सांगायचं की जैविक खताच्या संदर्भात बोलत असताना त्याचे अधिक अधिक फायदे कोणते?
आता जैविक खतांचं जेव्हा आपण इथे चर्चा करतो त्यावेळेस जैविक खतं आपण का सांगतो, जसं मी सुरुवातीला म्हटलं की रासायनिक एकदम तुम्ही त्याला करू शकत नाही.
हम्म. हम्म. बंद होता येत नाही. हम्म.
कारण कसं आहे, आता एखादा जर दहा क्विंटलचं उत्पादन घेणारा शेतकरी असेल तो एकदम पाच क्विंटलवर येऊन थांबणार नाही.
हम्म. हम्म, बरोबर.
त्याला मेंटेन करण्यासाठी आपल्याला कुठेतरी दहा नाही तर सात आठ क्विंटल पर्यंत तरी त्याला कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल.
काही गोष्टी वापरावंच लागेल. बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यासाठी आपल्याला कुठेतरी त्याचं एकात्मिक नियंत्रण करणं आवश्यक.
हम्म.
तर मग आपल्याला हे कसं करता येईल, तर याच्यासाठी अगदी सोपी पद्धत काय आहे की तुम्ही सुरुवातीला कमी प्रमाणात जैविक खतं घ्या.
हम्म. हम्म.
रासायनिक खतं जैविक खतांचं एकदम मिश्रण करू नका, कारण तुम्हाला मी अगोदर सांगितलं त्याच्यामध्ये जीवाणू असतात आणि ते जीवाणू मरतात.
हम्म. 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 बरोबर.
पण तुम्ही जिथे कुठे शक्य आहे निंबोळी अर्काचा वापर करा.
हम्म.
जिथे कुठे शक्य आहे तुम्हाला एखाद्या ठिकाणी असं दिसतंय की तुमचं तुरीचं पीक आहे त्याच्यामध्ये मर दिसतोय, ट्रायकोडर्माचा वापर करा.
हम्म. हम्म. हम्म.
जिथे तुम्हाला शक्य आहे, तुम्हाला हुमणी दिसतंय तिथे तुम्ही मेटारायझमचा वापर करा. म्हणजे जिथं शक्य आहे जिथे तुम्हाला वापरता येतं. आणि कसं आहे, आपल्याला रासायनिक खतांची किंवा कीटकनाशकांची सवय का लागली, कारण आपण एकमेकांच्या संपर्कात आल्यानंतर एकमेकांच्या विचाराने गोष्टी करतो.
हम्म. हम्म.
पण कुठेतरी आपल्याला चांगले चांगले जे संशोधन केंद्र आहेत, जे कृषी विज्ञान केंद्र आहेत, विद्यापीठ आहेत, इथं जाऊन शास्त्रज्ञांशी जर आपण संपर्क केला आणि त्यांना विचारलं की याला पर्यायी जैविक खतं काय, जसं आपण म्हणतो की ॲलोपॅथी असेल काय, पण त्याच्यामध्ये महागड्या गोळ्या आहेत, मग त्याला आपण विचारतो की याच्यामध्ये आपल्याला जेनेरिक मेडिसिन कुठे मिळेल.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
कंटेंट तर सेम असतो, पण रिझल्ट येतो आणि आपला खर्चही कमी होतो. आज जे लोक म्हणतात की शेती फायद्याची नाही, नफा होत नाही, याला कारण काय की आपले इनपुट जे आपण शेतीमध्ये टाकतो त्याची किंमत वाढली आणि उत्पन्न कमी दिसतंय आपल्याला.
आणखी एक प्रश्न असा आहे सर की शेतकरी शेतीत कोणते जैविक खत सामान्यतः वापरतात, या संदर्भात काय सांगणार?
काही खते अशी असतात की जी शेतामध्ये बऱ्यापैकी आजकाल थोडं चांगली जागृती झालेली आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपण ह्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो. तर त्याच्यामध्ये काय होतं की रायझोबियम आहे, ॲझोटोबॅक्टर आहे किंवा पीएसबी आहे, ज्याला आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असं म्हणतो, यांचा वापर बऱ्यापैकी शेतकरी आज करताना आपल्याला दिसत आहे. याचबरोबर काही बुरशीनाशक आहे, जसं मी आताच सांगितलं, जसं ट्रायकोडर्मा आहे, बिवेरिया आहे, मेटारायझियम आहे, अशा प्रकारचे देखील जैविक खतं शेतकरी वापरतात. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला असं दिसतं की ज्याच्यामध्ये रासायनिक खतांचा म्हणजे खर्चही जास्त आहे आणि त्याचे रिझल्ट पण आता पहिल्यासारखे मिळत नाहीये. याचं कारण काय की आपण म्हणतो ना कुठेतरी आपण त्याला एक रेजिस्टन्स डेव्हलप करतो, त्या प्रकारचं रेजिस्टन्स कुठेतरी किडींमध्ये देखील होऊ शकतो. जर आपण जैविक केलं, याच्यात काय सरळ की तुम्हाला मित्र कीटकांची संख्या वाढवली की शत्रू कीटक तुम्ही ते कमी करू शकता.
आपोआप कमी होतात,
हा सिंपल फंडा याच्यामध्ये आपण वापरतो. तर जैविक खतांचा अशा पद्धतीने वापर जो आज शेतकऱ्यांनी सुरू केलेला आहे किंवा अजून ज्यांना करायचा आहे, माझी तर सर्वांना इच्छा, असं आवाहन करतो मी सर्व शेतकऱ्यांना की आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ह्या खतांचा वापर करावा आणि आपल्या शेतीला जैविक समृद्ध करावं. आणि हे अगदी स्वस्तामध्ये उपलब्ध आहे, खूप महाग आहे तशी नाही. मी परत एकदा सांगतो की आमच्या कृषी विज्ञान केंद्र सगरोळीला आपण या, इथं बऱ्यापैकी जैविक उत्पादन आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि जे नाही आहेत त्याचे संपर्क देखील आम्ही तुम्हाला देऊ.
सर, एखादी प्रत्येक गोष्ट आपण जसं डॉक्टर औषध देतो प्रिस्क्रिप्शनच्या हिशोबाने की ही गोळी सकाळी संध्याकाळी रात्री घ्यावी, बरोबर आहे ना? तर जैविक खतांची उपलब्धता झाल्यानंतर ते कसे वापरले पाहिजे, कोणत्या स्तरावर वापरले पाहिजे, काय त्याची वेगवेगळी पद्धत आहे, या संदर्भात काय बोलणार?
आता बघा, जैविक खतांमध्ये काय आहे, सुरुवातीला आपण ज्या वेळेला पेरणी करतो त्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करू शकतो.
बरोबर.
बीज प्रक्रिया केल्यानंतर जर आपल्याला कुठेतरी वाटलं की काही बुरशी आहेत की ज्या बुरशींचा त्रास होतोय, तर आपण त्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो, फवारणी करू शकतो, डस्टिंग करू शकतो किंवा आपण ड्रेंचिंग करू शकतो. अशा पद्धतीने काय होईल की आपल्याला त्याचा वापर वेळेवर जशा पद्धतीचं आपल्यावर कीड किंवा रोगांचा आपल्यावरती प्रादुर्भाव असेल त्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा वापर करावा लागेल.
प्रादुर्भाव होईल,
आणि ते करताना अगदी सोप्या पद्धती आहेत. बीज प्रक्रिया म्हटलं तर आपण बियांना लावून ते करतो. त्यानंतर जैविक खत, पण एक याच्यामध्ये महत्वाची गोष्ट ही आहे की जैविक खतांना रासायनिक खतांमध्ये मिसळून कधी द्यायचं.
अच्छा.
कारण मी अगोदरच बोललो की जैविक खत म्हणजे जिवंत, त्याच्यामध्ये सजीव जीवाणू आहेत आणि रसायनांचा जर त्याच्यासोबत आपण मारा केला तर काय होईल, ते मरून जाते, त्याचा उपयोग काय होणार.
बरोबर,
आपण म्हणूया की आपण तर जैविक खतं मारले होते पण त्याचा उपयोग झाला नाही, पण हे आपण काय केलं की आपण ते त्यांना म्हणजे पॉइझन दिल्यासारखं दिलं त्याच वेळेला, त्यामुळे त्याची ऍक्टिव्हिटी होणार नाही. तर हे कुठेतरी आपण लक्षात घ्या. बीज प्रक्रिया करा, नंतर जशी आवश्यकता असेल तसं ड्रेंचिंग करा, डस्टिंग करा, अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये जीवाणू खतांचा वापर करू शकता. फवारणी देखील करता येते.
फवारणी करताना देखील आपण जीवामृत आहे, बीजामृत आहे यांचा पण वापर करू शकतो, जेणेकरून आपल्याला एक नैसर्गिक कवच त्या पिकांसाठी तयार करता येईल,
हम्म. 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 तयार करता येईल. बरं. एकंदर लिक्विड बायो फर्टिलायझरचा संदर्भात आपण करू शकतो असं म्हणाल करू शकतो.
वापर फवारणीसाठी करू शकतो.
बरं सर, दुसरी महत्वाची गोष्ट आपण मला सांगा की रासायनिक खतांचा वापर कमी करायचा, तोही माती परीक्षणानुसार जैविक खतांचा वापर करत असताना अशी कोणता काळ किंवा वेळ असते का वातावरण असते किंवा आपल्या पर्यावरणाचा त्याच्यावर आपल्याला म्हणजे त्या पद्धतीचा फायदा व्हावा, नैसर्गिक फायदा व्हावा, तर अशा काही वेळ काळामध्ये वापरणं योग्य आहे का केव्हा पण वापरता येते आपल्याला या संदर्भात?
नाही, आपलं फवारणी संदर्भात किंवा जर जैविक खतांच्या वापराच्या संदर्भात आपलं एकच म्हणणं असतं की ते सकाळच्या वेळेला किंवा मग संध्याकाळच्या वेळेला, जेणेकरून काय होईल, खूप जास्त तापमान असेल अशा ठिकाणी न करावं, कारण काय आपल्याला माहिती आहे जास्त तापमानाची रेंज झाली तर जीवाणू आहेत ते त्या रेंजमध्ये जगू शकत नाही.
हम्म. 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 अच्छा, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
त्यामुळे आपण जर हा एक त्या पद्धतीचं केलं आणि जसं आपल्या पिकाची गरज आहे त्या प्रमाणात आपण जर त्याचा समतोल राखून केलं तर व्यवस्थित पद्धतीने करता येईल.
एक टेम्परेचर निर्माण व्हावं त्या पद्धतीचं, समतोल टेम्परेचर. हम्म. हम्म. बरं सर, एकंदरीत दुसरी महत्वाची गोष्ट बोलताना आपण म्हटलं की आज प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये माती परीक्षण करणं गरजेचं आहे.
आवश्यक. हो,
तर माती परीक्षणच्या संदर्भात जैविक खतांशी संबंधित काय बोलणार आपण?
मातीला जर आपल्याला पुढे सजीव म्हणून जर टिकून ठेवायचं असेल, जिवंत ठेवायचं असेल, जिवंत हा शब्द फार महत्वाचा आहे, कारण त्याच्यामध्ये काहीच नसेल आणि दिसायलाच माती असेल तर ती काही कामाची नाही.
टिकून ठेवायची असेल, सजीव ठेवायचं आहे, जिवंत ठेवायचं आहे, महत्वाचं आहे. बरोबर बरोबर.
मग आपल्याला कुठेतरी त्याच्यामध्ये माती परीक्षण केल्यानंतर हे लक्षात येतं की इथे कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता आहे, कुठल्या अन्नद्रव्य जास्त प्रमाणात आहे, म्हणजे नेमकं काय द्यायचं, कसं द्यायचं याचा आपला अंदाज त्याच्यावरून येतो समजून.
हम्म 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 हम्म. समतोल कसा राखायचं, समतोल कसा राखायचा?
आणि आपण काय करतो, जसं आमच्याकडे एक माती परीक्षण प्रयोगशाळा आहे आणि पाणी पण आम्ही तिथे प्रयोगशाळामध्ये चाचणी त्याची करतो.
हम्म
आम्ही त्याच्यामध्ये सल्ले देतो की आपण कोणतं खत, जैविक खत की रासायनिक खत, जैविक असेल किंवा रासायनिक असेल त्याला पर्यायी खत कुठलं आहे, ते कशा पद्धतीने वापरायला पाहिजे, याचा सल्ला आपण तिथून इतंभूत माहिती आपण शेतकऱ्यांना देतो, जेणेकरून काय होईल की शेतकऱ्याला जमिनीमध्ये नेमकं आवश्यक काय आहे तेवढं त्याला देता येईल.
हम्म. बरोबर. हम्म. वा, हा, काय आहे? बरोबर
नाही तर आपल्याकडे पद्धत कशी आहे की त्याच्या शेतामध्ये त्याने दहा फर्टिलायझर्स आणले, दहा खतं आणलेली आहेत, आपण आपल्या शेतामध्ये तीच दहा आणून मारायची, असं नाही.
बरोबर. नको. हम्म
जसं माणसाचा स्वभाव माणसाप्रमाणे बदलत जातो तसं जमिनीचा स्वभावही वेगवेगळा असतो.
हम्म. बरोबर.
मग त्या जमिनीमध्ये काय जास्त आहे काय कमी आहे याचा समतोल राखून आपण जर जैविक खतांचा वापर केला तर मला वाटतं आपण त्याच्यामधली जी जो सजीवपणा आहे, परत मी तो शब्द वापरेल, जो जिवंतपणा आहे तो आपण जिवंत ठेवू शकतो आणि त्या जमिनीला जेवढी जमीन आपण जिवंत ठेवू ठेवू तेवढा आपल्याला उत्पन्न जास्त मिळेल.
हम्म हम्म हम्म. तेवढाच माणूस जिवंत राहील असे म्हणायला हरकत नाही का वाक्यात?
अगदी जमीन, आपण मगाशीच बोललो की आपली संस्कृती मुळात कृषीप्रधान आहे आणि कृषी जर नसेल तर आपण आपण आपली संस्कृती अजिबात आपण त्याचं स्वप्नवतही पाहू शकत नाही.
<laughs> बरोबर. आपलं अस्तित्व नाही आहे, आपलं अस्तित्वच नाही आहे. बिलकुल बिलकुल. एकंदरीत या व्यतिरिक्त सर नैसर्गिक उपाय म्हणून आपण काय करू शकतो?
आता नैसर्गिक उपायांमध्ये जसं आपण म्हणतो की जसं अगोदर आपल्याकडे खूप जास्त प्रमाणामध्ये शेतामध्ये आपण नांगरणी वखरणी पण करत होतो, ज्याच्यामुळे काय होतं की दरवेळेला आता आता आपल्याकडे आपण बघतो आता जनावरांची संख्या कमी असल्यामुळे आपण सर्रास ट्रॅक्टरचा उपयोग करतो.
बरोबर बरोबर. हम्म बरोबर. हं.
यामुळे देखील काय जमिनीमध्ये कधी कधी कडक जमीन तयार होते, लेयर्स तयार होतात. त्याच्यामध्ये आपण काय काही ठिकाणी आपण जर न नांगरणी करता किंवा कमीत कमी नांगरणी, ज्याला आपण झिरो टिलेज म्हणतो किंवा मिनिमम टिलेज म्हणतो, मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये त्याच्यासाठी विशेष तरतूद तर्फे करण्यात आली.
हं. बर.
तर हे सगळं बघताना कुठेतरी हे लक्षात येतं, नैसर्गिक शेतीमध्ये जर आपण या सर्व गोष्टींचा वापर करून जर केलं, निसर्गाच्या म्हणजे कमीत कमी गोष्टींचा बाहेरून वापर करून आहे त्या गोष्टींचाच तिथे वापर केला तर नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून देखील आपण आहे ते टिकून ठेवू शकतो.
हं. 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 बरं. एकंदरीत सर, या सर्व गोष्टींचा अभ्यास करत असताना एक निष्कर्ष आपल्याला असा म्हणता येईल, शेती असेल तर आपलं अस्तित्व असेल, शेती नसेल तर मानवी जीवनाचं अस्तित्व संपेल.
बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर. आणि तुमची रजा घेण्यापूर्वी आपल्या आकाशवाणीचे जे श्रोते आहेत, माझे बंधू भगिनी आहे शेतकरी, त्यांच्यासाठी काय सल्ला देणार आपण?
मी सर्वांना अतिशय पोटतिडकीने सांगू इच्छितो की आज कुठेतरी आपल्याकडे फार धोक्याची घंटा वाजलेली आहे. आपला नांदेड जिल्हा नुकताच महापुरातून सावरलेला आहे आणि आता आपल्याकडे अतिशय कडाक्याची थंडी येऊ घातलेली आहे.
सवाल आहे. बरोबर.
अशा प्रकारचे जे सीझन येतात त्यामध्ये आपल्या पिकांना तर होतोच, मानवजातीलाही त्रास होतो.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला ही फार धोक्याची घंटा आहे. आपल्याला नैसर्गिक पद्धतीकडे, जैविक पद्धतीकडे वळणं आपल्याला भाग आहे.
वॉर्निंग बेल आहे.
लवकरात लवकर आपण याच्यावरती निर्णय घेऊन आपल्या जवळच्या कृषी विज्ञान केंद्र असतील, संशोधन केंद्र असतील, विद्यापीठ असतील, इथे संपर्क साधावा आणि अधिकाधिक जैविक साधनांचा उपयोग करून आपल्या शेतीला जिवंत अवस्थेत ठेवावं, एवढा माझा सल्ला राहील.
वा. एकंदरीत आपण जर सर्वांनी मिळून या गोष्टीसाठी प्रयत्न केला तर नक्कीच हे गोष्टी शक्य आहे. आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य नाही, पण त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि या प्रयत्नामध्ये आम्ही आपल्या सर्व शेतकरी बांधवांसोबत राहू अशी अपेक्षा आजच्या या संवादातून. सर, खूप छान आपण मनातील भावना व्यक्त केल्या आणि एक महत्वाच्या विषयाच्या अनुषंगाने चर्चा झाली. याचा फायदा नक्कीच आपल्या शेतकरी बंधू भगिनींना होईल अशी अपेक्षा करतो. आपण इथे आलाच आणि इतकी छान चर्चा केली त्यासाठी खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.